बॉल सुरुवात होतीये. पहिला चेंडू घेऊन गोलंदाज सज्ज होतो ओव्हर the विकेटने. पहिला बॉल खोलात टाकला स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये, चेंडूला क्षेत्ररक्षण, डायरेक्ट हिटचा प्रयत्न, सिंगल येते, केवळ एक सिंगल येईल. सुपर ओव्हरमध्ये 2 विकेट कमवायचे आहेत आणि 2 विकेट कमावल्या तर फलंदाज जिथे संघ ऑल आउट होईल. पहिली विकेटची चालून आलेली सुवर्ण संधी इथे गमावली आहे.
निश्चितच धावबादच्या स्वरूपामध्ये इथे विकेट मिळाला असता, परंतु तिथे आपण पाहिलं तर डायरेक्ट हिटचा प्रयत्न केला बॉलर्स आपण पाहतोय. जर आपण पाहिलं नमित पाटीलच्या माध्यमातून आणि तिथे जर आपण पाहिलं तर संधी मात्र गमावली आहे आणि एक सिंगल मात्र धाव मिळाली आहे. राजू कंक एक Tennis Ball Cricket विश्वामध्ये बऱ्याच स्पर्धांमध्ये मालिकावीराचा किताब मिळवण्याचा मान देखील मिळवला आहे आणि असा खेळाडू जो सध्या इनफॉर्ममध्ये आहे तो मैदानाच्या आतमध्ये आता नॉन स्ट्राईक एंडवरती खेळताना आपण पाहत आहे.
मैदानाच्या आतमध्ये स्ट्राईक एंडवरती सचिन कदमला आपण पाहत आहोत. पुढचा बॉल यावेळेला खोलात टाकण्याचा प्रयत्न, लपेटला लांब लांब लांब, it's a कडक षटकार.
जबरदस्त बॅटिंग आणि स्ट्राईकवरती गेल्यास आपण पाहतोय सचिनच्या बॅटमधून एक दमखम असलेला फटका आपल्याला पाहायला मिळाला. देखना फटका म्हणता येईल आणि जबरदस्त बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये सचिनच्या माध्यमातून. असं वाटलं की पेव्हेलियन मधून सेट होऊन आलाय आणि पहिल्या चेंडूवरती कडक प्रहार आणि एक दमखम असलेला फटका, एक देखना फटका, क्रिकेटमधलं एक मादक सौंदर्य मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. जय सर,
विनोदजी जाधव सर, मला वाटतं पेवेलियन मधून नाही, घरूनच सेट होऊन यावं लागेल. 6 बॉल खेळायचे आहेत, प्रत्येक बॉलवरती मोठा फटका खेळायचा आहे आणि तो इथे आला सचिन कदमच्या बॅटमधून. 7 धावा. Back of the line on साईडला केला, पॅरलल फ्लॅट, गॅप मोठा, होणार नाही धावांचा तोटा. It's out of the park, षटकार.
जबरदस्त बॅटिंग आपण म्हटलं घरून सेट होऊन आलाय. नक्कीच आपण पाहतोय ज्या पद्धतीनं बॅटिंग करतोय, अगदी चेंडू आल्यानंतर लगेच बॅटचा फ्लो ओपन करतोय, पेस ओपन करतोय आणि अगदी बॅट चेंडूवरती घेऊन जाण्याचा प्रयत्न आणि फुटवर्क आणि त्याचबरोबर आपण मनगटाची पूर्ण ताकद लावण्याचा प्रयत्न बॅटरच्या माध्यमातून लेफ्ट हँडेड बॅटर सचिन कदमच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते आणि दुसरा सलगचा षटकार त्याच्या बॅटमधून.
पुढचा बॉल घेऊन नमित पुन्हा एकदा सज्ज होईल. यावेळेचा चेंडू थेट यष्टीरक्षकाचा वेध घेतोय. मला एक सर्वाधिक मोठं कोडं पडलं मागील मॅचमध्ये आणि याही मॅचमध्ये. तुमच्याकडे महेश नांदगुडे आहे, तो दोन्ही ब्रेक टाकतो, दोन्ही ऑफ ब्रेक टाकतो, लेग ब्रेक टाकतो, परंतु सुपर ओव्हरमध्ये नमित पाटील का? हा एक सर्वाधिक मोठा प्रश्न मला मागील 2 मॅच पासून पडलाय, जिथे महेश नांदगुडे चांगल्या दर्जाची गोलंदाजी करत होता आणि त्याला सुपर ओव्हरमध्ये इन्व्हाइट नाही करण्यात आलाय. हा एक सर्वाधिक मोठा प्रश्न राहिलाय. 13 धावा फलकावरती. नमित पाटील काही वाईटची गोलंदाजी केली नाहीये, इथून काही बिघडलेलं नाही. पुढचा बॉल यावेळेला देखील लगातारचा दुसरा, लगातारचा दुसरा चेंडू इथे निर्धाव स्वरूपाचा येतोय. चेंडूने वेध घेतलाय यष्टीरक्षकाचा आणि फलंदाज रनआउटच्या स्वरूपामध्ये राजू कंकबाद.
निश्चितच प्रत्येक टीमची आणि कॅप्टनची काही स्ट्रॅटेजी असते आणि ती स्ट्रॅटेजी ते वापरण्याचा प्रयत्न केला मुळशी मधील खेळाडू महेश नानगुडे.
चेक अगदी एक कॅच पकडला, आयवा कॅच, आणि त्याच्यासाठी पारितोषिक आहे संपूर्ण स्पर्धेच्या माध्यमातून. मी विजयदादा कदम यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण आयवा कॅच, प्रेक्षक आहेत वाई तालुक्यातील आणि त्यांना आपण आयवा कॅच पकडल्याबद्दल हे 200 रुपयाचं कॅश प्राईज देतोय. मित्रांनो, जरा एकदा जोरदार टाळ्या आमच्या प्रेक्षकांसाठी. अभि, स्पर्धा कशी वाटते, स्पर्धेबद्दल दोन शब्द.
खरंच अतिशय खूप छान नियोजन केलेलं आहे स्पर्धेचे आणि खूप सुंदर अशी स्पर्धा आहे.
Thank you so much. हे अभि चोरट होते जे वाई तालुक्यातील आहे आणि त्यांनी एक कॅच पकडली होती, आयवा कॅच. 200 रुपये घरी घेऊन चालले. धन्यवाद.
13 धावा धावफलकावरती आहे. शेवटचा बॉल येणं शेष. गोलंदाजी मार्कवरती नमित, कारण मालुसरे नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. हा फ्रॅकर बॉल ऑन साईडला, चेंडू सीमारेषेच्या बाहेर. शेवटच्या बॉलवरती षटकार आलाय. आता टार्गेट जाऊन पोहोचलंय. 20 धावा तुम्हाला बनवा लागतील. काय अफलातून बॅटिंग केली आहे सचिन कदमने. कदम कदम बढाए जा, खुशी के गीत गाए जा. 5 बॉल 18 धावा त्याच्या बॅटमधून आल्यात. 19 बनल्यात. 20चं टार्गेट या सामन्यामध्ये.
युवन वॉरियर्स कॅप्टन आपण लगेच या. संत बाळूमामा वॉरियर्स टीमचे कॅप्टन आपणही या. संत बाळूमामा वॉरियर्स कॅप्टन आणि युवान वॉरियर्स कॅप्टन आहेत. संत बाळूमामा टीमचे कॅप्टन आपण या प्लीज. येस, ते आले या.
चला फिल्डिंग लावून घ्या.
चला क्षेत्ररक्षण सजून घ्या. चला त्वरित घाई करा. आज सामन्यासाठी आपल्याकडे वेळ नाही आहे. रविवारचा दिवस आहे. प्रेक्षक वर्ग आयवा कॅच पकडा आणि 200 रुपयाचा कॅश प्राईज घेऊन जा. घरी जाताना रविवारची सोय देखील होईल. चला त्वरित मैदानाच्या आतमध्ये प्रेक्षक वर्ग, दोन्ही अंपायर्स मैदानाच्या आतमध्ये तुम्ही पाहत आहात. तिथे सचिनजी साटम सर आणि धनंजय कोळी सर यांना तुम्ही पाहत आहे. एक चांगला ड्रेस कोड्स. परंतु जिथे रॉल्स रॉयल्सने या पंचांची एंट्री मैदानावरती झाली ना, मला तर वाटतं स्वप्नातही कोणी पाहिलं नसेल की रॉल्स रॉयल काही जणांना पाहणं नशिबात मिळत नाही आणि त्यामध्ये बसणं ही भाग्याची गोष्ट आहे. या स्पर्धेमधून पाहायला मिळाली. नमित पाटील आणि त्याच्या साथीला महेश नानगुडे, जो एक छोटासा बावधन गाव जो मुळशीच्या विभागामधून येतं, मावळ तालुक्यामधून येतं, पुणे जिल्ह्यामधून येतं, परंतु मुळशी म्हटल्यानंतर पॅटर्नच वेगळा आहे आणि या खेळाडूचा पॅटर्नच वेगळा आहे.
गेले 2 ते 3 वर्षामध्ये मी पाहिलेला सर्वाधिक जेन्युइन खेळाडू, ज्याच्या बॅटमधून प्रत्येक स्पर्धांमध्ये धावा आल्यात, असा फलंदाज महेश नानगुडे मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी येतोय. येणारे बॉल आहेत ते 6-6 मध्ये 20ची आवश्यकता. नमित पाटील सिक्सर किंग म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं, स्ट्रोक मेकर म्हणून तो खेळाडू आहे. परंतु या धावा थांबवण्यासाठी कोणता गोलंदाज येईल हे पाहणं गरजेचं.
निश्चितच 6 चेंडू आणि 20 धावांची आवश्यकता मैदानाच्या आतमध्ये. महेश नानगुडे आणि नमित पाटील मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतं आणि जबरदस्त क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये चर्चा झाली. पंचांचं देखील आगमन आपण पाहतोय रॉयल्समधून आपल्याला पाहायला मिळालं आणि खऱ्या अर्थानं यश जयेशजी अशोकदादा सकपाळ यांचं आहे. महाबळेश्वर चॅम्पियन लीग या पर्व दुसऱ्यामध्ये निहाल ग्रुप चे या ठिकाणी सर्वे सर्वा शून्यातून विश्व निर्माण केलेलं असं व्यक्तिमत्व म्हणजे अशोकदादा सकपाळ यांचं स्वप्नच होतं. आणि नेहमी असं म्हटलं जातं, स्वप्न मोठी बघा त्यांना यश नक्कीच मिळतं. आणि त्यांनी मोठी स्वप्न पाहिली आणि त्यांची इच्छा होती ऑल इंडिया आयकॉन अशी स्पर्धा, कारण अशीच एक स्पर्धा त्यांनी ओपन टेनिस क्रिकेटची भरवली. त्यांच्या स्वतःच्या अहिरे वनवली गावामध्ये 1 लाखाची स्पर्धा भरवली होती. आणि खऱ्या अर्थानं आपण पाहतोय अशोकदादा सकपाळ, त्यांचे बंधू विशालदादा सकपाळ, प्रदीपदादा सकपाळ सर्वांच्या माध्यमातून.
काही वेळा तुम्ही चर्चा करत होतात मध्यंतरीच्या कालावधीमध्ये काय घडलं मी सांगतो. पंच धनंजय कोळी सरांनी एक इशारा केला, हात दाखवला की या 2 धावांची पेनल्टी आहे फिल्डिंग टीमला, कारण त्यांच्याकडे 9 खेळाडू आहेत. ही पेनल्टी दिली होती, परंतु या पण ते खेळाडू आतमध्ये येतात का पाहूयात. डिसिजन पेंडिंग ठेवलाय. 2 धावांची पेनल्टी आहे, 2 धावांची पेनल्टी, टार्गेट मायनस होईल. आता इथे 20 नाही तर 18च बनवायचे आहेत, 20 नव्हे तर 18च बनवायचे आहेत. मला वाटतं लाईव्ह टीम कसं करते पुढचं कार्यक्रम, कारण 2 धावा ऍड केल्या जातात का मायनस? होय, 2 धावा मायनस झाल्यात. आता टार्गेट छोटं झालंय, 6 बॉल आणि 18ची गरज, 6 चेंडू आणि 18 धावा. फिल्डिंग करणाऱ्या पाहत थेट प्रेक्षेपण पाहणाऱ्या प्रेक्षक वर्गाला या गोष्टीची माहिती नसेल की एक्झॅक्टली घडलं काय. आज आपण एक मोठी स्पर्धा खेळतोय. पहा, मी प्रत्येकाचं लक्ष वेधेन, मी काय बोलतो याकडे लक्ष वेधूयात, कारण आपण एक मोठी प्लॅटफॉर्मवरती आहात, मोठी स्पर्धा खेळताय. 3 लाख प्रथम क्रमांक आहे, 2 जिथे 1 लाख द्वितीय, 50 तृतीय. आपण मोठ्या स्पर्धेमध्ये खेळत असताना उद्या येणार नाही आहात याची जाणीव जर तुम्हाला असेल तर तुम्ही आयोजकांना आधीच या गोष्टीची जाणीव आगाऊ सूचना देऊन ठेवा, जेणेकरून तुमचा फॉर्म घेतला जाणार नाही. कारण या कारणास्तव स्पर्धेमध्ये या नियमावली आणाव्या लागतात आणि त्या कारणास्तव स्पर्धेला कुठेतरी गालबोट लागतंय. इथे 9 खेळाडू आहेत म्हणून 2 धावांची पेनल्टी देण्यात आली आहे.
6 चेंडू आणि 18चं समीकरण, 2 धावा इथे मात्र मायनस केले जातील पेनल्टीच्या कारण.
क्षेत्ररक्षक आपले या ठिकाणी फिल्डर जे खेळाडू आहेत त्यांची कमतरता आणि खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर महेश नानगुडे.
आमचे सुभाषजी कदम साहेब यांचं आम्ही मनापासून अधिक स्वागत करतो. Welcome दादा, आपण वेळेतला वेळ काढून उपस्थित राहिलात, या व्यासपीठाची सोहळ्याची शोभा वाढवली, आपल्या मनापासून स्वागत. Thank you.
6 चेंडू आणि 18 धावांची गरज मैदानाच्या आतमध्ये. पहिला चेंडू या ठिकाणी आपण जर पाहिलं तर वाईड आपल्याला पाहायला मिळतोय आणि एक सिंगलला इथे मात्र सुरुवात झाली आहे. जबरदस्त क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये महेश नानगुडे मुळशी पॅटर्न मैदानाच्या आतमध्ये खेळताना आपण पाहतो. या खेळाडूने बरेचशा स्पर्धा गाजवत असताना आपल्या संघाला विजय मिळवून दिलाय. ज्या ज्या पद्धतीने खेळतोय मैदानाच्या आतमध्ये, यावेळेस अफलातून फटका खेळलाय, यावेळेस चांगला दमखम दाखवलाय. या सिटीचा सेक्स मॅग्निफिसंट स्ट्रोक, दमदार षटकार, 6 धावा.
अद्भुत अविश्वसनीय खेळाडू आहे. मैदानाच्या आतमध्ये आपण आलोय आणि त्याची जाणीव करून देणारा महेश नानगुडेच्या स्टाईलने आपला पॅटर्नच वेगळा आहे आणि त्याने इथे जिथे सीमारेषेच्या बाहेर ठोकलेला हा षटकार पाहायला मिळाला. आपण ठोकत नाही तर आपण तोडतो. मुळशी पॅटर्न सिनेमामधील डायलॉग आहे, खरं तर हा शोभून दिसतोय खेळाडूला.
निश्चितच यावेळेस नो चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय आणि नो चेंडू एक अतिरिक्त धाव देऊन जाईल. मोडत नाही, तोडतोय, फोडतोय, तोडफोड सुरू आहे आणि अटॅकिंग क्रिकेट दाखवलंय आणि त्याचं दडपण जे आहे सर गोलंदाजावरती आपल्याला पाहायला मिळालं. धाबा झाल्या त्या मात्र धावफलकावरती 8 धाबा. फाईट सुरू आहे, वातावरण टाईट आहे, जबरदस्त मॅच मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. यावेळेस आपण पाहिलं महेश नानगुडे पुन्हा सज्ज, यावेळेस पुन्हा फटका खेळलाय, गॅप आहे मोठा, नाही धावांना तोटा. या सिटीचा sex
Catch of stroke of the tournament. काय षटकार आलाय. What a timing, glorious timing इथे पाहायला मिळाली. फटका आवडला असेल ना तर टाळा व्हायला काही हरकत नाही आहे. ऍक्शन रिप्ले पाहावा आणि पाहतच राहावा, इतका देखणा स्ट्रोक महेश नानगुडेच्या बॅटमधून. What a timing, what a timing, what a this player, what a doing fantastic job. काय खेळतोय मैदानाच्या आतमध्ये. हा स्ट्रोक खेळणं, हा पाहणं जितकं सोपं आहे ना तितकं खेळणं सोपी गोष्ट नाही आहे. बॅकलेफ्टला आणलं, पायाला वेगळं केलं, खोदून काढला, बॉडीचा बॅलन्स बनवलं आणि एक्स्ट्रा कव्हरला षटकार ठोकलाय. त्याची फिटनेस पहा, त्याचे आर्म्स जेवढे आहेत ना तेवढे काहींचे फोर आर्म्स आहेत.
निश्चितच आपण पाहतोय इथे मात्र चांगली कामगिरी महेश नानगुडेने जर सामना जिंकून दिला तर प्रदीप दादा सकपाळ यांच्याकडून 500 रुपये आणि 500 रुपये जिंकले, सामना फिनिश झालाय. या सिटीचा परफेक्ट क्रिकेटर, हा चांगला खेळाडू, चांगला दर्जा, चांगली क्वालिटी इथे दाखवलंय, टॅलेंट दाखवले, दमखम सामना घेऊन गेलाय. एक हाती एकट्याने लढलाय, एकटा एकटा आणि एकटाच, आणि क्रिकेटवरती विजय संपादित करणारा मुळशी पॅटर्न अर्थातच महेश नानगुडे इन्फॉर्म मध्ये तोडफोड करणारा पॅटर्न म्हणजेच मुळशी पॅटर्न.
कॅप्टन या सुर्वे टायगर, या कॅप्टन सुर्वे टायगर कॅप्टन.
कारण की आपल्याला आता 6 टीम भेटलेल्या आहेत. 6 टीम पुढील प्रमाणे: संत बाळूमामा, सुर्वे टायगर्स, परी 11, भूमी फायटर्स, आरजू 11 आणि युवान वॉरियर्स हे 6 संघ.